आपण पाहिलं तर कोल्हापूर आणि राष्ट्रवादीची या ठिकाणी सत्ता होती. मुंबईमधला आकडा 157 मधला प्रभाग क्रमांक भाजपच्या आशा तायडे या भाजपच्या आशा तायडे आघाडीवर.
ते कानातलं आण, कानातलं आण ते.
भाजपा शिंदे 75 जागांवर तर ठाकरे जागांवर पोहोचले आहेत.
तिथं वर आहे, ते वर ते.
जळगावमध्ये 18 शिंदे गटाच्या नलाबाई विजयी झाल्या आहेत.
तिथं वर आहे ते. ते काय? ते गॉगल पशी.
मोठी बातमी आपण पाहतोय, नलाबाई सोनवणे विजयी झालेल्या आहेत.
ते कानातलं, काना हेड.
18 मधून त्या विजयी झालेल्या आहेत. शिंदे गटात नलाबाई सोनवणे विजयी असल्याची अपडेट.
जळगाव महापालिकेमध्ये 75 जागांसाठीची ही निवडणूक, त्यामध्ये 18 मधून शिंदे गटाच्या नलाबाई सोनवणे या विजयी झाल्या. 38 ही मॅजिक फिगर आहे. कोण गाठतं ही मॅजिक फिगर याकडे लक्ष असेल. महाविकास आघाडी
चला, कोण होईल विजय सांगा आम्हाला नक्की बघा.
पाहायला मिळते आणि जळगावमधला आकडा आपण या ठिकाणी पाहता. इकडे वरळीमध्ये ठाकरेंचे दोन्ही उमेदवार जे आहेत ते सध्या आघाडीवर असल्याचं.
मोठी बातमी समोर येते या क्षणाची मोठी अपडेट निकालासंदर्भातली. पुण्यात भाजपची मोठी मुसंडी, 44 जागांवर भाजप आघाडी घेताना दिसतेय, तर अजित पवार यांची राष्ट्रवादी अद्यापही 13 जागांवर अडकलेली आहे.
हा? नाही.
आपण पाहतो भाजपनं मोठी मुसंडी मारली, 44 जागांवर या ठिकाणी भाजपनं आघाडी घेतली आहे.
हॅलो.
अजित पवार यांची राष्ट्रवादी अद्यापही 13 जागांवर अडकल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. तर भाजपचा पुण्यामधला आकडा आपण या ठिकाणी पाहता, भाजप 39, शिवसेना 4.
आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ को लाईक करा.
ओके, व्हिडिओ को लाईक करो, सबस्क्राईब करो हमारे. तर बघा, रिझल्ट बघा आणि आम्हाला सांगा कोण होईल विजयी.
हा. कोई बाई ती वैदी गेली फूड गार्डन मध्ये.
हां.
आपण चला, आपण त्याला बनवता ना.
काय बनवायचं?
बघा, बुट्टा आमची. मला मम्मीने दिला, मी इकडे बघा बघा, आम्हाला रिझल्ट पैसे लागते. चल, तुम्हाला दाखवूया.
ओके.
आणि पोलीस माझ्या
आबा बागुल 4000 मतांनी मागे पडलेले आहेत.
भाजप आणि शिंदे 75 जागांवर मुंबईमध्ये आता आघाडीवर आहेत. भाजप आणि शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना यामध्ये आता फक्त 2 जागांचं अंतर आहे. भाजप 55 आणि ठाकरेंची शिवसेना इथे 53 वर आहे. म्हणजे मुंबईकरांचं दोघांनाही देखील या ठिकाणी आपल्याला मत पाहायला मिळत आहे. तर मुंबई प्रभाग 36 मधला आकडा आपण या ठिकाणी पाहता. इकडे पुण्यामध्ये गुंड गजा मारणेची पत्नी ही पिछाडीवर पडलेली आहे. हालांकी राष्ट्रवादी गटाला
मोठी बातमी पुण्यातून, गुंड गजा मारणेची पत्नी पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. गजा मारणेच्या पत्नीनं उमेदवारी अर्ज भरलेला होता, त्या पिछाडीवर आहे. प्रभाग 37 ठाकरेंच्या शिवसेनेच्या योगिता कदम आघाडीवर आहे.
तर मुंबई आणि पुण्यामध्ये आकडे जे आहेत आपण या ठिकाणी पाहताय. 36 मधून मनसेचे प्रशांत महाडिक जे आहेत ते सध्या आघाडीवर आहेत आणि 123 मधून भाजपचे अनिल नेवळे हे आघाडीवर आहेत.
आपण दाखवू.
मुंबईमधला आकडा आपण या ठिकाणी पाहतो. 37 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या योगिता कदम या आघाडीवर आहेत. तर मुंबई प्रभाग 36 मधून मनसेचे प्रशांत महाडिक हे सध्या
मोठी बातमी, मुंबई प्रभाग 123 भाजपचे अनिल नेमळे हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. अनिल नेमळे हे आघाडीवर असल्याची अपडेट. तेजस्वी घोसाळकर पिछाडीवर, भाजपच्या तेजस्वी घोसाळकर या पिछाडीवर आहेत.
भाजपासाठी हा एक मोठा धक्का असेल. प्रभाग 2 मध्ये भाजपच्या तेजस्वी घोसाळकर या
पप्पा, मी
हो.
पिछाडीवर आहेत.
तुझे तुला किती डोकं दाबाले.
ठाकरे सेनेच्या धनश्री कोलगे यांच्यासोबतची त्यांची लढत आणि आता छत्रपती संभाजीनगरची लढत तिरंगीच्या
हो मॅडम.
पप्पा, हे
दिशेनं जात असल्याचं
हो.
बघा मी किती छान बनवले.
पाहायला मिळत आहे.
तर भाजप 10, शिंदे 10, तर एमआयएम 9 जागांवरती पुढे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. संभाजीनगरची लढत तिरंगीच्या दिशेने जात असल्याचं पाहायला मिळतंय.
संभाजीनगरची लढत ही तिरंगीच्या दिशेनं पाहायला मिळते. मागच्या निवडणुकांमध्ये सुद्धा अशीच तिरंगी लढत या ठिकाणी झालेली होती. आकडे पुन्हा एकदा आपण पाहूया. तर भाजप 10, शिवसेना 10 जागांवर, राष्ट्रवादी 3 जागांवर आघाडीवर आहे.
इथे ठेव, इथे ठेव, इधर इथे ठेव.
म्हणजे आता एमआयएम 9 जागांवर या ठिकाणी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे आणि ठाकरेंची शिवसेना 4 जागांवर आघाडीवर आहे आणि काँग्रेस 2 जागांवर आघाडीवर आहे.
कूलर ठेव, कूलर. कूलर ठेव.
115 जागांसाठीची निवडणूक आणि 58 जागा मॅजिक फिगर, सगळ्यात मोठी बंडखोरी या ठिकाणी भाजपत झालेली आहे.
हां.
तर भाजप शिवसेना या ठिकाणी 10-10 जागांवर, राष्ट्रवादी 3 जागांवर, एमआयएम 9 जागांवर आघाडीवर आणि ठाकरेंची शिवसेना 4 जागांवर या ठिकाणी आघाडीवर आहे, तर काँग्रेस 2 जागांवर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. मागच्या निवडणुकांमध्ये ठाकरेंना या ठिकाणी 29 जागा मिळालेल्या होत्या. प्रभाग 165 मध्ये मुंबईचा निकाल आपण या ठिकाणी पाहतो. काँग्रेसचे अशरफ आझमी दुसऱ्या फेरीतही आघाडीवर आहे. आघाडी पिछाडी या ठिकाणी कायम आहे. कल जे त्या हाती येत आहेत. प्रभाग क्रमांक 123 मधून ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील मोरे हे सध्या आघाडीवर असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हे बघा, आमचं पॅन्ट माझे पप्पाचं माझे हात
123 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी आघाडीवर, तर प्रभाग 2 मध्ये भाजपच्या तेजस्वी घोसाळकर या पिछाडीवर पडलेल्या आहेत आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या धनश्री कोलगे या सध्या या ठिकाणाहून आघाडीवर आहेत.
टिक्की हेल्थ कॅश. हे पप्पाचं बॅग कॅश, हे माझा बॅग कॅश.
प्रभाग क्रमांक 2 अत्यंत काटेकी टक्कर असलेली महत्वाची लढत, बिग फाईट म्हणून याकडे पाहिलं जात आहे.
चला आपण बघूया.
मोठी बातमी, मुंबईच्या प्रभाग क्रमांक 2 मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या धनश्री कोलगे या
पप्पा, पप्पा, एक
हो हो.
ठिकाणी आघाडी घेताना दिसतात, तर
मॅजिक दिखाव का?
हाँ, मैं देखो.
तेजस्वी घोसाळकर भाजपच्या पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय.
आबा कदाबरा गिली गिली शू.
तर प्रभाग मुंबईमध्ये प्रभाग 2 मध्ये खरं तर भाजप त्या ठिकाणी
शू.
पप्पा,
हाँ.
स्ट्रॉंग आहे, मात्र तेजस्वी घोसाळकर यांना तिथून
बघा मला.
हे भोपली फ्रॉग नहीं नहीं.
तिकीट देण्यात आलं. एक क्रमांक जो आहे तिथून खरं तर तेजस्वी घोसाळकर लढत असतात.
हॅलो हॅलो, आज माझा हेलो बोलू का?
संभाजीनगरमध्ये शिंदे गटाचे आमदार जयस्वाल यांचे पुत्र या ठिकाणी आघाडीवर आहेत.
हे बघा आमचं पप्पा, पप्पा,
तर संभाजीनगरमध्ये शिंदे
ओ.
हे बघा
हम्म.
गटासंदर्भातली मोठी अपडेट. शिंदे गटाचे आमदार जयस्वालांचे पुत्र ऋषिकेश जयस्वाल हे आघाडीवर असल्याचं संभाजीनगरमध्ये दिसतंय.
हे माझी पिवळी, हे पप्पाला करते आणि सगळे माझं खेळ. हे बघा माझं खेळ ते
मुंबईमध्ये काल आपण या ठिकाणी पाहत आहोत भाजप 60, शिवसेना 20, मनसे 7, ठाकरेंची शिवसेना 57 जागांवर.
माझा पर्स घालायला माझे.
भाजप आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये सध्या काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते.
चला
मुंबई प्रभाग 215 मध्ये भाजपचे संतोष ढोले हे सध्या आघाडीवर आहेत. तर 215 मध्ये भाजपचे संतोष ढोले आघाडीवर, भाजप आणि शिंदे 80 वर, ठाकरे बंधू या ठिकाणी मनसे 7 आणि ठाकरेंची शिवसेना 57 जागांवर आघाडीवर आहे.
अजून किती हो का पप्पा? माझ्याकडे
हम्म.
मुंबईमधला आकडा आपण पाहताय.
आम्हाला माझ्याकडे
प्रभाग 165 मध्ये काँग्रेसचे अशरफ
हाँ.
लाईक करो और सबस्क्राइब करो, वीडियो को लाईक करो.
आझमी दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे.
बाय.
मुंबईमध्ये भाजपशी एकटे उद्धव ठाकरे लढताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. उद्धव ठाकरेंनी भाजपला या ठिकाणी चांगली लढत दिलेली आहे.
सुनो.
भाजप 60 आणि ठाकरेंची शिवसेना इथे 57 जागांवर.
चला आपण
शिंदेची शिवसेना 20 वर, मनसे सुद्धा 7 वर या ठिकाणी थांबलेली आहे. एकटे उद्धव ठाकरे लढत.
दोन भाजपच्या तेजस्वी घोसाळकर या आता आघाडीवर गेल्या असल्याचं पाहायला मिळतंय. काही वेळापूर्वी पिछाडीवर असलेल्या तेजस्वी घोसाळकर या आता आघाडीवर.
तर आघाडी पिछाडी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 2 कडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. भाजपच्या तेजस्वी घोसाळकर या सध्या आघाडीवर आहेत. त्यांनी आघाडी घेतलेली आहे. धनश्री कोलगे ज्या आहेत त्या मागे पडलेल्या आहेत. नगरमध्ये पहिला निकाल समोर आलेला आहे. भाजपच्या वर्षा सानप या विजयी झालेल्या आहेत. नगरमध्ये पहिला निकाल समोर, भाजपच्या वर्षा सानप या विजयी झाल्या. कोल्हापूर, जळगाव आणि त्याच्यानंतर नगर, त्याच्यानंतर मुंबई प्रभाग 156 मध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या अश्विनी माटेकर या सध्या आघाडीवर आहेत.
हो, डॉल बघा आमचं डॉल.
156 मध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या अश्विनी
मोठी बातमी, मुंबई प्रभाग 156 मध्ये मोठी अपडेट समोर येते. शिंदेच्या शिवसेनेच्या अश्विनी माटेकर या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रभाग 156.
तर मुंबईमध्ये भाजप शिंदे 80, ठाकरे बंधू 64 जागांवर आघाडीवर. मुंबई प्रभाग 208 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे रमाकांत रहाटे हे सध्या आघाडीवर आहेत. 208 मधले आकडेवारी आपण या ठिकाणी पाहताय. 208 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे रमाकांत रहाटे आघाडीवर. भाजप शिंदे 80, ठाकरे बंधू 64 जागांवर आघाडीवर. 159 क्रमांक कल हाती आणि मुंबईचं चित्र आपण पाहूया.
हे बघा, हे बघा, हे
भाजप आणि शिंदे 80, राष्ट्रवादी अजितदादांची 1, ठाकरे बंधू 64 आणि काँग्रेस 9 जागांवर आघाडीवर. मुंबईची आकडेवारी आपण या ठिकाणी पाहत आहे. हळूहळू आकडा जो आहे तो बदलतोय आणि काटेकी टक्कर पाहायला मिळते ती म्हणजे भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये. तर मुंबईमध्ये 114चा मॅजिक फिगर कोण गाठणार याकडे लक्ष असणार आहे. मात्र भाजप आणि ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यामध्ये सध्या काटेकी टक्कर सुरू आहे. भाजप 60 आणि ठाकरेंची शिवसेना 57 जागांवर.
57 जागेवर आघाडी आहे. नक्की लाईक करा आणि कमेंट करा कोण जिंकल.
आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. समृद्धी काते जे आहे ते आघाडीवर आहे.
दोन, दोन, दोन.
तर कोण होईल मुंबईचा महापौर, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हे बघा आमचं डोल, डोल, डोल.
तर कमेंट करा लवकर लवकर, चला आम्हाला सांगा.
21 वरून भाजपचे सुरेंद्र कुलकर्णी आघाडीवर.
शांत बस.
प्रत्येक ठिकाणचे अपडेट्स आपण या ठिकाणी पाहताय. मुंबई प्रभाग 146 मधून शिंदेच्या शिवसेनेचे समृद्धी काते या आघाडीवर आहेत.
का बरं?
शिवसेनेच्या 124 मधून सकीना शेख या आघाडीवर. मुंबईमधला आकडा आपण पाहताय, 146 मध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या समृद्धी काते सध्या आघाडीवर असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रभाग क्रमांक 146, त्याच्यानंतर 124.
आणि या घडीची एक महत्वाची बातमी ती म्हणजे मुंबईतून समोर येते. प्रभाग क्रमांक 146 मधली अपडेट आहे. मुंबईतली सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे काँग्रेसच्या आशा काळे विजयी झाल्याचं समोर आलेलं आहे.
पहिला निकाल हाती आलेला आहे. काँग्रेसच्या आशा काळे विजयी झालेल्या आहेत. काँग्रेस फार कमाल करू शकली नसली तरी काँग्रेससाठी
मुंबईचा पहिला निकाल हा हाती आलेला आहे. काँग्रेसच्या आशा काळे विजयी झालेल्या
मुंबईच्या आशा काळे विजयी झाल्या, नक्की लाईक करा एक.
तर काँग्रेस आणि वंचितची या ठिकाणी आघाडी आणि पहिला कल हाती आला आहे त्या म्हणजे काँग्रेसच्या आशा काळे ज्या आहेत त्या विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 183 मधून काँग्रेसच्या आशा काळे विजयी झालेल्या आहेत. तर मनसेचा आणि ठाकरेंची शिवसेना 57, शिंदेची शिवसेना 20 आणि भाजप 60 जागांवर आघाडी.
प्रभाग क्रमांक 183 मधून काँग्रेसच्या आशा काळे जे आहेत ते विजयी झालेले आहेत. 183 कडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. 135 मध्ये आता भाजपचे नवनाथ बन आघाडीवर.
आघाडीची एक मोठी बातमी, भाजपचे नवनाथ बन हे आघाडीवर असल्याचं कळतंय. मुंबईतील प्रभाग क्रमांक 135 मधील ही अपडेट समोर आली आहे.
तर नवनाथ बन यांची आघाडी आणि समीक्षा सक्रे जे आहेत ठाकरेंच्या सेनेच्या पिछाडीवर पडलेले आहेत. मुंबई प्रभाग क्रमांक 135 मधून पत्रकार, त्याच्यानंतर भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांची आघाडी पाहायला मिळते. भाजप शिंदे इथे 80 आणि ठाकरे बंधू 64 जागांवर. 36 प्रभागामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या योगिता कदम आघाडीवर. ठाकरेंच्या शिवसेनेच्या योगिता कदम प्रभाग क्रमांक 36 मधून या ठिकाणी आघाडीवर असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. 36 मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या योगिता कदम आघाडीवर. भाजप शिंदे 80, ठाकरे बंधू 64 जागांवर आघाडीवर आहेत. प्रत्येक प्रभागाचा निकाल आम्ही आपल्याला या ठिकाणी देत आहोत. योगिता कदम ठाकरेंच्या शिवसेनेच्या या आघाडीवर आहे. प्रभाग क्रमांक 36 मधून ठाकरेंच्या शिवसेनेच्या योगिता कदम यांची आघाडी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. सोलापूरमधून प्रभाग 10 मधून भाजपचे 4 उमेदवार हे विजयी झालेले आहेत. सोलापूरमध्ये प्रथमेश कोठे हे विजयी झालेले आहेत. तर भाजप आणि शिंदे मुंबईमध्ये 80, ठाकरे बंधू 64 जागांवर आघाडीवर. पुन्हा एकदा आकडेवारी आपण या ठिकाणी पाहूया. तर भाजपची मोठी मुसंडी, भाजप शिंदे इथे 80 जागांवर आघाडीवर, राष्ट्रवादी 1, ठाकरे बंधू इथे 64 जागांवर आघाडीवर, काँग्रेस आणि वंचित 9 जागांवर आघाडीवर. मीरा भाईंदरमध्ये भाजपचे 4 उमेदवार विजयी झाले. आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणचे निकाल जे आहेत ते हाती आलेले आहेत, त्याच्यानुसार भाजपचे आता उमेदवार विजयी होताना पाहायला.
या पप्पा तुका टकला.
तर मित्रांनो, कोण होईल मुंबईचा महापौर आम्हाला कमेंट करून सांग नक्की. सांगा तुमची प्रतिक्रिया काय, तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला सांगा नक्की.
पप्पा म्हणजे उडवले करतोय ना पप्पा, एवढं मला पप्पा नको.
159 जागांचे कल आतापर्यंत हाती आलेले आहेत. त्यामध्ये भाजप शिंदे युतीनं मुसंडी मारली.
काय त्याचं काय? आणि दुसरं, दोन पवार एकत्र येऊन सुद्धा भाजपला ते आव्हान देऊ शकत नाहीत. हा मेसेज आहे का पुण्यातून?
खरंय. आता मुंबईचे अपडेट पाहूयात. मुंबईमध्ये सध्या कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे? मुंबईमध्ये 215 प्रभागात भाजपचे संतोष ढाले हे सध्या आघाडीवर असल्याचं कळतंय. आघाडी पिछाडी सुरूच आहे, मात्र शिवसेना उबाठाचे किरण बाळसराव हे पिछाडीवर आहे. तर मुंबईमध्ये प्रभाग क्रमांक 215 मध्ये भाजपचे संतोष ढाले यांनी चांगलीच आघाडी घेतलेली आहे. अजूनही कल हाती आलेले नाहीयेत, आकडे हळूहळू समोर येत आहेत, मात्र आघाडी पिछाडी ही अशी सुरू राहील.
पण आता जो काँग्रेसचा पहिला निकाल आपण कप्तान मलिक राष्ट्रवादीचे, ज्यांची प्रतीक्षा पणाला लागलेली आहे, ते पिछाडीवरती होते.
हो.
पप्पा.
नवी मुंबईमध्ये भाजप शिवसेनेत जोरदार रस्सीखेच आहे. त्या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान नाईक आणि शिंदेच्या मधलं वाकयुद्ध आपण बघितलेलं होतं. नाईकांची झालेली चिडचिड आपण बघितलेली होती आणि त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेला भूमिपछाड देण्याचा प्रयत्न नाईकांनी केलेला होता. नाईक आपला बालेकिल्ला मजबूत करण्यासाठी मैदानात उतरलेले आहेत, पण शिंदेच्या शिवसेनेनं त्यांना दिलेलं आव्हान. भाजप पुण्यामध्ये एक हाती सत्तेच्या दिशेने निघालेलं दिसतंय आपल्याला, असं म्हणावं का? 42 जागांवर आघाडीवर राष्ट्रवादी 3 आणि काँग्रेस 2. सगळ्यांचा सुपडा साफ. पुणेकर एक हाती भाजपच्या बाजूने जाताना दिसतात का? मुंबईकर मात्र तसं करत नाहीये. नागपूरमध्ये भाजप 65, काँग्रेस 22, शिवसेना 1. पण ज्या प्रकारे भाजपला अपेक्षा होती की तिथं काहीच उरणार नाहीये विरोधकांचं नागपूरच्या बालेकिल्ल्यात, तसं नाहीये.
बरं, तिकडे मालेगावमध्ये जाऊयात. मालेगावमध्ये MIM न 3 जागांवर आघाडी घेतलेली आहे, भाजप 4 आणि शिवसेनेनं 4 जागांवर आघाडी घेतली आहे. तर मालेगावमध्ये इस्लाम पार्टी सध्या 12 जागांवर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय विलास.
त्यामुळे कदाचित मालेगावची सत्ता सुद्धा ही सत्ताधाऱ्यांच्या हातातून जाऊ. वॉर्ड क्रमांक 183 मध्ये शेवाळे यांचा पराभव झालेला आहे. शेवाळे या राहुल शेवाळेंच्या वहिनी आहेत, माजी खासदार आहेत शेवाळे, आणि या अतिशय महत्वाच्या अशा मतदारसंघामध्ये वैशाली शेवाळे पराभूत होणं हा राहुल शेवाळेंसाठी निश्चितपणे एक धक्का मानला जाऊ शकतो.
तर राहुल शेवाळे यांच्या वहिनी या पराभूत झालेल्या आहेत. मोठा धक्का शिंदेच्या शिवसेनेला. वॉर्ड क्रमांक 183 मधून वैशाली शेवाळे यांचा पराजय झालाय, त्या पराभूत झालेल्या आहेत. खरे तर ही अटीतटीची लढत होती, मात्र राहुल शेवाळे यांच्या वहिनी या पराभूत झालेल्या आहेत.